नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचंच आमच्या techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकाविषयीची एक बातमी आहे. लाडकी बहीण योजना. शासनाने राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेसाठी ग्रामीण व शहरी भागातील पात्र महिलांचे अर्ज ऑनलाईन व ऑफलाईन भरण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकावर देण्यात आली आहे. त्यामुळे अंगणवाडी केंद्रांच्या मूळ कामाकडे दुर्लक्ष होत असल्याने बालक, गरोदर, स्तनदा माताची कुपोषण वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अंगणवाडी सेविका या कुपोषण निर्मूलन, पूरक पोषण आहाराचे वाटप, गरोदर व स्तनदा मातांच्या आरोग्याची काळजी घेणे, लसीकरण, किशोर मुलींना आरोग्याबाबत मार्गदर्शन करणे आदी महत्त्वाची कामे करतात. असे असताना शासनाने त्यांना लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याचे अतिरिक्त काम देऊन त्यांच्या कामाचा ताण वाढवला आहे. म्हणूनच योजनेचे दिलेले अतिरिक्त काम काढून त्यांचे मूळ कामच करू द्यावे, नाहीतर अंगणवाडी कर्मचारी राज्यभर तीव्र आंदोलन करतील, असा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने दिला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज ऑनलाईन भरताना वारंवार अनेक अडचणी येत आहेत. त्यात कमी शिक्षण असणे, नारी शक्तीदूत ॲप ओपन न होणे, सर्व्हर डाऊन होणे, मोबाईल फोन रेंज नसणे, अर्ज सबमिट न होणे, त्यामुळे अंगणवाडी सेविका वैतागल्या आहेत. अंगणवाडी केंद्राचे मूळ काम करून लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी केंद्रात व सेविकांच्या घरीही महिला गर्दी व गोंधळ करीत असल्याने घरची कामेही होत नाहीत. विशेष म्हणजे जेवायलाही मिळत नाही. त्यामुळे सेविकांना कौटुंबिक व मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याने अंगणवाडी कर्मचारी यांचा संताप वाढत आहे. अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेचे अतिरिक्त काम दिल्याने पुन्हा दिवस मूळ कामासाठी त्यांना वेळच मिळत नाही. त्यामुळे अंगणवाडी केंद्राच्या दैनंदिन कामात अडथळे येत आहेत. सध्या पावसाळा सुरू असल्याने बालकांचे कुपोषण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सदरचे काम अंगणवाडी सेविकाकडून काढून घेण्यात यावे, अशी मागणी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी केली आहे. एकीकडे शासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अत्यल्प मानधन देते, त्यांचे मानधन वाढीसह अनेक मागण्या प्रलंबित आहेत. त्यांचा निर्णय घ्यायला शासनाकडून कोणतीही हालचाल होत नाही. त्यासाठी महिला कर्मचाऱ्यांना वारंवार आंदोलन करावे लागतात. महागाई आकाशाला भिडली आहे, तरीही शासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ देण्याबाबत निर्णय घेत नाही. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.